नमस्कार, गुड मॉर्निंग. आत्ता आपण करणार आहे मस्तपैकी मिरची भजी. मिरच्या आणून ठेवलेल्या आहेत या मिरच्या आणि अशामध्ये कट पण केलेल्या आहेत. आतमध्ये चेक करून घेतलेलं आहे, काही आहे की नाही, अळीवेळी असते आतमध्ये, त्याच्यामुळे सगळ्या मिरच्या एकदम स्वच्छ आहे. आणि या मिरची भजीच्या ज्या मिरच्या असतात त्या एकदम कमी तिखट असतात. आणि आपलं डाळीचं पीठ मस्तपैकी भिजवून झालेलं आहे. बघा, हे असं डाळीचं पीठ भिजवावं लागतं. आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे तेल, मस्तपैकी बऱ्यापैकी तापलेलं आहे. हे आपण टाकतो मिरची, अशा पटापट टाकायच्या मिरच्या बढियापैकी. आपला हा पहिला घाणा आपण काढतोय 3 मिरच्यांचा मस्तपैकी. तर आता आपण भजी काढतोय आणि मुद्दाम मी आता हा चष्मा घातलाय, कारण आता कसं एकदम तेल वगैरे उडतं, त्याच्यामुळे डोळ्यामध्ये जाऊ नये म्हणून चष्मा घातलाय. आणि हा शर्ट जरा वेगळा घातलाय, म्हणजे गोव्याचा फिलिंग येईल, म्हणजे गोव्यामध्ये मिरची भजी खात आहे असं फिलिंग येऊ शकतो तुम्हाला पुण्यामध्ये राहून. तर बघा आपली भजी तयार होत आहे. आता मी काढतोय भजी, मस्तपैकी झालीत भजी. थोडी चिकटली आहेत ती, पण काही हरकत नाही, ते निघतात आहे. हे बघा, निघालं की नाही? हा, एक नंबर झाली आहे भजी. हे आपली भजी. ओके. तर तुम्ही पण ट्राय करून बघा मस्तपैकी भजी, श्रीखंड, नाही तर मग आपली घरी शेवयाची खीर करायची आणि छान गरमागरम भजी खा आणि दिवस मस्त एन्जॉय करा. धन्यवाद.